शेतकऱ्यांसाठी 12 जूनच्या संध्याकाळच्या ठळक बातम्या. राज्यात यंदा चांगला पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला असून खरीप हंगामासाठी बियाणे खतांची टंचाई जाणवणार नाही याची दक्षता घ्या. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांकडून पाणी उपलब्धता, पावसाचा आढावा. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांच्या नाराजीचा फटका, मुख्यमंत्र्यांची कबुली. कांदा, दूध, कापूस दरांवरून रोष भोवला. खते बियाण्यांचा काळाबाजार करणाऱ्यांवर कठोर कारवाई. हमीभाव देण्यासाठी कायदे बदला, राज्य सरकारची कृषी मूल्य आयोगाकडे मागणी. मजुरीच्या दरवाढीवर उतारा. 16,273 दूध उत्पादकांचे 2 कोटी 86 लाख रुपयांचे अनुदान बँक खात्यामध्ये जमा झाले. उर्वरित अनुदान जमा करण्याची प्रक्रिया सुरू. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. तर दुधाला प्रतीलीटर 5 रुपये अनुदान. कोथिंबिरीची आवक वाढूनही भाव 100 रुपयेच. 5-6 दिवसानंतर सोमवारी नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीत कोथिंबिरीची आवक वाढली. मात्र भाव 100 रुपये जुडी कायम होता. आणखी 8-10 दिवस भाव किंचित कमी होण्याचा अंदाज. चांगला भाव मिळण्याच्या आशेने कपाशीवर भर. कापूस लागवडीसह उत्पन्नात केदारखेडा आणि परिसरात आघाडीवर. सोलापूर जिल्ह्यात पाऊस सुट्टी घेईना, आठव्या दिवशीही लावली हजेरी. जून महिन्यात पडला 150 मिमी पाऊस.